निसर्गरम्य गाव, सरकर आळी त्याच नाव. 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 निसर्गरम्य गाव, निसर्गरम्य गाव, सरकर आळी त्याच नाव. निसर्गरम्य गाव, सरकर आळी त्याच नाव. निसर्गरम्य गाव, आहे माऊलीच इथे देवस्थान, आहे माऊलीच देवस्थान. थांबा. ज्ञानराया असू दे माया तुमची गावावरी छाया. ज्ञानराया असू दे माया तुमची गावावरी माया. ज्ञानराया असू दे माया तुमची गावावरी छाया. निसर्गरम्य गाव, गाव गाव गाव, सरकर आळी त्याच नाव. नाव नाव नाव. निसर्गरम्य गाव, सरकर आळी त्याच नाव. निसर्गरम्य गाव. आहे इथे तिथे देवस्थान, आहे माऊलीच देवस्थान. ज्ञानराया तुमची माया असू दे गावावरी छाया. ज्ञानराया डौलदार उभ आहे माऊलीचं मंदिर. डौलदार उभ आहे माऊलीचं मंदिर. आशीर्वाद राहू दे गावावर, आशीर्वाद राहू दे गावावर. भक्तांचा हा सागर, भक्तांचा हा सागर, जसे वाटे पंढरपूर. भक्तांचा हा सागर, जसे वाटे पंढरपूर. भक्तांचा हा सागर, जसे वाटे पंढरपूर.
भक्तांचा सागर. मस्तक ठेवितो चरणावर, मस्तक ठेवितो चरणावर, तुमची छाया सुदे गावावर. निसर्गरम्य गाव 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 आई त्याच नाव. निसर्गरम्य गाव सरकर आई त्याच नाव. निसर्गरम्य गाव सरकर माझ्या माऊलीच देवस्थान, माझ्या माऊलीच देवस्थान. ज्ञानराया तुमची छाया सुरे गावावरी छाया. ज्ञानराया तुमची छाया सुरे गावावरी छाया. धन्यवाद. कारण का ही कानडे चीज वेगळी आहे. जसेच तसं म्हणजे कोणाच्या प्रवाहात किती व्हायचा ह्याचा बुवा विचार करायचा असता. कारण का आपण समोर का पब्लिक नाही, तुझ्यावर कोण कर्म जळी तरी बुवा मी आजपर्यंत काही बघितलं नाही. समजलं पाहिजे ना बुवा. कारण का भजन रसिक जर समोर नसतील तुझं भारूड ऐकवा कोण आहे. मी काय बोललो की बुवा अशी माझी अपेक्षा आहे की तुम्ही भारूड घ्याल आणि तुम्ही घ्यावं. त्या तुका पब्लिक असेल ना तर तुम्ही भारूड काय काय अजून एक तास काढलं तुम्ही काय बोललं तर माणसं उठान जाऊ कंटाळली बिचारी ती, तोंडावर पडली शिरा नाही ती तुझ्या कधी. आणि काय माऊलींचा गजर मी भजन माझी पहिली बारी संपली तेव्हा घेतला. माऊली वारकरी संप्रदाय आणि डबल बारी संप्रदाय, ज्यांना वारकरी संप्रदाय जो हा म्हणजे जे लोक आहेत त्यांनी डबल बारीत उतरूच नाही. जेव्हा ह्या खुर्चीवर आम्ही बसतो डबल बारी, माणूस निष्को म्हणून बसू लागता, कारण का तो किती बोलत आणि पर्याय नाही ना. डबल बारी माऊलींच्या याने सांगता करू शकता. आणि तू मी माझ्या मी माझ्या मनाने माका मी घेतला बरोबर, पण ज्या माणसानं आयुष्य भजनात घालला घातलं ना ते का पहिला इथले बाबा मी खरंच बरोबर केले त्या बरोबर केले का चुकीचा केले. दोन मार्ग वारकरी आणि डबल बारी संप्रदाय, डबल बारी वेगळी झाली, वारकरी संप्रदाय वेगळं झालं. वारकरी संप्रदाय पुंडलिका वरदे म्हटल्यावर सांगताच झाली. मग तू पण आता पुंडलिका वरदे म्हटलंस, भुवानी पण पुंडलिका वरदे म्हटलं, मग सांगता झालीच ना. म्हणजे ह्या बोटाची चुकी त्या बोटात काय, मी केली तर चांगला, दुसरं करतो अपयदा चांगला, असा विषय आहे तो. अभंग घेऊया हो, अभंग घेऊया, अभंग घेऊया. वेळ कमी आहे. गवळण
अभंगाच्या अभंगाच्या ऐवजी साईबाबाचा बरोबर. अभंग नको,
हा ढोलकी घेवा, ढोलकी घेवा. त्यांना साईबाबांच्या साईबाबांचं गाणं पाहिजे.
अभंग नको.
बुवानी रामाचं गीत लावलं, जय जय श्रीराम. बुवा बुवा आता आवाज ना मी तुका एक झलक दाखवतो या गाण्याची. हर घर में अब एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, कारण का माझी पहिली बारी होती, मी ही सगळी जे गाणी लावून बसले असते ना, तर त्याका तुका बारी करूची गरज लागली नसते बुवा. आपली तेवढी कॅपॅसिटी आहे रात्रभर बा भजन करायची. त्या पिक्चरच्या गाण्याच्या विषय, कारण का आज जे चाललंय माऊली खरंच चांगलंय. आमच्याकडे तीन वाजेपर्यंत कोण थांबत नाही, दोन वाजता भरपूर झाला, दोन वाजल्यामध्ये गेली घरात माणसं, दोन वाजल्याच्या तर सगळे पूर्ण भजन करा. त्यासाठी आमने सामने करा. माझ्याकडे आमने सामने का माझ्याकडे मी काय आमने सामने आलो होय असा विषय नाही आहे. पारंपरिक बारी पण मी केली पारंपरिक करून ऑन the spot पारंपरिक बारी करणार आणि तू येऊन येऊन पारंपरिक करणार फरक आहे. ह्यो पारंपरिकसाठी झालेलो, तू का पारंपरिकच करू तुझं माऊलीने सांगितलं मी पारंपरिकच्या तयारीने आलो असतो, तेवढी आपली हिंमत होती म्हणून पारंपरिक केली हो. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. तुम्ही मगाच म्हणता खेळता ते मागास भेटलाच नाही. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर सचिन भोरे यांच्याकडे या गाडीची शंभर रुपये भाऊ पारितोषिक आलंय, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. बघा, मी ह्याच चालीवरती.